आम्ही परसबाग बनवलेली आहे, त्याच्यामध्ये कोथमीर, दुधी आणि मेथी लावलेली आहे. कशी आली ते आपण बघूया. चला जायचं ना? चला.
Yes, sir.
हे बघा, इकडे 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 इकडे, हे बघा, हे बघा, हे बघा, इकडे ये, इकडे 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 इकडे. हे आम्ही बनवलेली आहे मेथी. हे बघा, ही आहे मेथी. किती छान छान आली रे. वा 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 वा, आली ना छान.
छान आहे.
हिला झाले किती दिवस झाले हिला लावून? <clears throat> या मेथीला
6.
6.
हा.
इकडे मेथी आणि तिकडे लावलेलं आहे कोथमीर, इकडं कढीपत्ता, इकडं पपई.
6 दिवस झाले.
अजून इथं हे डांगर आलं का आपलं? हे नाही आलं. हे आहे का रे? हे आलेलं आहे का? हे नवं ना? नाही नाही. हा, दुधी आलेला आहे. हे दुधीचं झाड आहे हे.
दुधीचा आहे का भोपळा आहे?
ते दुधी ना सर, हे बघा ना, या हे दुधी आहे. ए सावंत, तू घे मोबाईल, त्याच्याकडून काय ते
दुधीचा आहे ना? वा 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 वा, मेथी
बोला ना, बोला.
मेथी लय सुंदर आली सर, बघा ना किती हिरवं गार.
मस्त मस्त. आपल्याला का अजून आहे सर? अजून टाकून देऊ इकडून, खतून टाकून देऊ, अजून टाकून देऊ.
हा हा, किती छान आले ना. असं वाटायला की असं म्हशीसारखं खा.
मस्त मस्त एक. <laughs> बकरी तर ये 5 मिनिटात संपून टाकून देईल मध्ये घुसली तर.
हा, हे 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 ना, हे बघा
नव सर ते
नवा होय हो.
नाही.
हे बघा ना, बी बी रुजली ना सर, हे बघा ना, दिसायला नाही इथं. हे बघा,
पण ते न हो असं वाटतंय मला सर.
हे बघ, इकडे या ना, तुम्हाला दिसेल ना. हे बघा,
ए, उडी मारू का?
हे बघा, इथं बी रुजली बघा.
लचक जाऊ.
इथं लावलेलं होतं. अजून कुठे? हे बघा, इथं मॅडमनं लावलेलं होतं. हे नाव, हे बघा इथं बी, हे बघा दिसायली बी.
इकडची इथं लावली होती का?
तिथं लावलेली, तिथं.
हे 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 का
हा, तिथं नाही लावली होती.
नाही का?
हे बघा त्या दगडापाशी, हे बघा दिसायली बी.
हा, हे हे नाही,
ते ना
मला तर न वाटत.
बघा त्याची बी बघा.
मॅडम पण आले.
हो का?
आणावं लागते.
किती छान मेथी ना.
पाहुणा राहील इकडे.
हा चिकूचं झाड आणि हे आहे कोथमीर. काय म्हणता रे तुम्ही याला?
एकही पण
काय म्हणता?
झाडं आपल्याकडे एक.
हे पपई किती छान ना?
हो.
हे कढीपत्ता दिस.
हो.
हे आहे कढीपत्ता. आणि हे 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 काय माहित आहे? हे आहे गवती चहा. आणि हे आमच्या शेताला पाणी.
मेथी.
बरोबर. वा, असं वाटायला की तोडून खावं. छान छान.